Geo Marathi, ते धडक ते धडक.
प्रत्येक भविष्याची कुठून ना कुठून तरी सुरुवात होत असते आणि अशाच एका भविष्याची सुरुवात होतीये जिओ बी पी सोबत, जिथे तुम्हाला मिळेल चार पॉईंट तीन टक्क्यापर्यंत जास्त मायलेज देणारे पेट्रोल आणि डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. पत्ता मनमंदिर, Jio B P petroleum, Karad road, Vita. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
विट्यात खंडणीच्या धक्कादायक प्रकारामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. तब्बल सात लाखांच्या खंडणी प्रकरणी विट्यातील तिघांना मुंबई पोलिसांच्या पथकाने अटक केली आहे. या प्रकरणी अनिकेत जाधव, हर्षवर्धन जाधव आणि इरफान तांबोळी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असणाऱ्या जमिनीच्या वादातून हा संपूर्ण प्रकार घडल्याचे सांगण्यात येत आहे. या प्रकरणी पंकज भैया दबडे यांनी पत्रकार परिषद घेऊन याबाबत संपूर्ण खुलासा केलाय.
नमस्कार, मी पंकज ज्योतिराम दबडे. दोन दिवसापाठीमागं पंचेचाळीस लाख पंचेचाळीस लाखाची खंडणी ह्या विषयात दोघांना अटक केलेली आहे, अनिकेत जाधव, हर्षवर्धन जाधव. ह्या विषयात थोडी मी माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. नक्की घटना काय, लोकांना यातलं काहीच माहीत नाही. नक्की घटना कशी घडल्या, काय झाले, कोणी पैसे मागितले, कुणी यांना पाठीमागून पाठीमाग पाठिंबा दिला, ह्याबद्दल माहिती देणार तुम्हाला मी. हर्षवर्धन जाधव आणि सविता जाधव, अनिकेत जाधव ह्यांचा आणि ह्यांच्या आत्या, ह्यांच्या एक सहा सात आत्या आहेत. ह्या ह्यांचा वाद चालू होता जमिनीचा. हा वाद चालू असताना दोन हजार वीस साली मी प्रशांत किर्दत आम्ही बसून यांचा वाद मिटवला. त्यातील अकरा गुंठ जागा प्रशांत किर्दतने खरेदी केली. अठ्ठावीस एक दोन हजार वीस साली वीस साली ही प्रशांत किर्दतने जागा खरेदी केली. ही जागा खरेदी करताना त्यांनी अकरा गुंठे घेतली व हर्षवर्धन जाधव जाधव जागा पाच गुंठ जागा दिली. ह्या व्यवहारात हर्षवर्धन जाधवला दोन गुंठ जागा मिळत होती, तरीसुद्धा किर्दत आम्ही बसून त्याचा फायदा करून दिला. पाच गुंठ जागा व दहा लाख त्याला दिले. त्यावेळी संमती देताना संमती दिली दोन हजार बावीस साली पाडव्या दिवशी.
पाडव्या दिवशी आम्ही त्या जागेचं भूमिपूजन केलं. त्या भूमिपूजन भूमिपूजनच्या वेळी हर्षवर्धन जाधव, त्याचा भाऊ हे सगळे तिथं हजर आहेत. म्हणजे त्यावेळी आत्तापर्यंत त्यांची तक्रार नव्हती कधी. जोपर्यंत आम्ही काम चालू केलं, खड्डा चालू केला, काही तक्रार नव्हती. आता ह्या दोघांच्या मध्ये हे कंपाऊंड आहे. हर्षवर्धन जाधव व प्रशांत किर्ते दोघांच्यामध्ये कंपाऊंड आहे. दोघांची हद्दी फायनल आहे. त्या हद्दी असताना फायनल तर वादचा विषयच नव्हता काय. त्यानंतर दोन हजार तेवीस साली आम्ही काम चालू केलं. आमचा खड्डा डबल पार्किंग असताना बेसमेंट आम्ही वीस फूट खाली काढले. आमचं ते काम सगळं खड्डा काढून पूर्ण झालं. त्यानंतर त्यांनी खड्ड्यावर त्यांनी जानेवारी महिन्यात तक्रार दिली. तहसीलदार साहेबांना तक्रार दिली की अनधिकृत खड्डा काढलेला आहे, मुरुम विकला आहे म्हणून. त्यानंतर मी, त्याची आई, त्याच्या भाऊ भाऊ दोघं प्रशांत आमच्या घरी गेलो. आज तू करू नकोस, तुझा काय ह्याचा संबंध नाही, आम्ही आमचं काम चालू केलं आहे. त्याला समजावून सांगितलं तर त्यानं आमचं ऐकलं नाही. त्यानंतर त्यानं परत आम्ही पी सी सी करायला काम चालू केलं, फुटिंग बिटिंग करा फुटिंगचं काम करताना. त्यानंतर त्यानं आमच्या आर एफ सीच्या गाडीवर त्यानं दगड मारला आणि तिथनं दगड मारला. ह्यानं स्वतः तिथं कोयता घेऊन थांबला काम बंद करण्यासाठी. त्यावेळी आम्ही दोघं तिघं पार्टनर, आम्ही त्यावेळी तिथं स्पॉटला नव्हतो. मी माझ्या संस्थेत होतो, बाकी सगळे जिकडे तिकडे बाहेर होते. त्यानंतर त्यांनी त्यांनी माझ्या फिर्याद दाखल केली. त्यांनी माझ्यावर तीस तीन तेवीस साली माझ्यावर रात्री त्यांनी माझ्यावर फिर्याद दाखल केली, रिव्हॉल्वरची दाखल, रिव्हॉल्वर घेऊन धमकी दिली. आमच्या तिघांनी रिव्हॉल्वर लावला असं त्यांनी तक्रार खोटी दिली. त्यानंतर सुद्धा आम्ही त्याला परत समजायचा प्रयत्न केला की असं चुकीचं काय करू नकोस, तर तेवढा तो थांबला नाही. त्यानंतर त्यानं आमच्या फिर्याद देऊन झालं, आम्ही काय त्यानंतर फिर्याद दिल्यानंतर आम्हाला पोलिसांनी सगळी माहिती घेतली, आमचे सगळे फुटेज बघितले. आम्ही त्यावेळी स्पॉटला नव्हतो. पोलिसांनी दोन तीन महिन्यानंतर आमची एन एन सी क्लिअर करून दिली. कोर्टाचा रिपोर्ट कळवला की त्यांनी ह्यांचा काय संबंध नाही गुन्ह्याचा. त्यानंतर आम्ही बाहेर पडलो त्यातनं. त्यानंतर हर्षवर्धन थांबला नाही. त्यानं नगरपालिकेत आत्तापर्यंत तेवीस तक्रार दिल्या, तेवीस तक्रार दिल्या. हे सगळ्याचे एक एक अर्ज आहे. आज तक्रार दिली, तेवीस तक्रार दिली. हे तक्रार मी पत्रकारांना देतोच मी. त्यानंतर तहसीलदार साहेबांना तक्रार केली, ही पण तक्रार जी दिली. त्यानंतर प्रांत आपले विक्रम बादल साहेबांना तक्रार देऊन दिल्या, तहसीलदाराच्या नावानं तक्रार दिली. तहसीलदार आमच्या त्यांनी कारवाई करायला तक्रार देऊन दिल्या. त्यानंतर कलेक्टर साहेबांना त्यांनी पाच तक्रार दिल्यात आत्तापर्यंत. कलेक्टर साहेबांना तक्रार दिल्या सगळ्या. तो थांबनाच, तो इतका तक्रार द्यायला लागला, त्रास द्यायला लागला की ते बिल्डिंगची बदनामी करायला लागला. एवढं सुद्धा काम थांबलं नाही आमच्याकडे. तर नगरपालिकेच्या इंजिनियरवर एफ आर दाखल करायचा प्रयत्न केला होता, तो काय दाखल झाला नाही. त्यानंतर आम्ही सगळे डॉक्युमेंट पी आयला दावले, पी I पोलिसांनी त्यांना हे केलं, त्यानंतर त्यांना ते सोडलं. त्यानंतर त्यानं पेपर नोटीस दिली. पेपर नोटीस त्यानं देताना हे केलं, त्यानं पेपर नोटीस दिली वीस तीन चोवीस रोजी त्याची वकिलत वकिलत मार्फत त्यांनी पेपर नोटीस दिली, हे बिल्डिंग बुकिंग कुणी करू नका, त्यांनी बदनाम करण्यासाठी पाडव्याच्या अगोदर त्यांनी नोटीस दिली. तरीसुद्धा आमचं काम थांबलं नाही. त्यानंतर त्यांनी मध्यस्थामार्फत पंचायत मागणी केली. पंचायत मागणी करताना तरी एक महिनाभर गेला ह्यात मागणी कमी जादा कमी जादा करणं तीस लाखाला यांचं सगळं ठरलं. तीस लाखाला सगळं ठरल्यानंतर मग कसं द्यायचं काय द्यायचं, पाच चार तेवीस रोजी दोन लाख रुपये त्यांना ॲडव्हान्स दिला. त्यानंतर परत त्यांना आता परवा दिवशी पाच लाख रुपये देताना त्यांना काळचौकी काळचौकी क्राईम ब्रँचने त्यांना इथून पकडलं. त्यावेळी त्यांच्याकडून पाच लाखाची रिकव्हरी घेतली. अशी सात लाख त्यांनी आत्तापर्यंत त्यांनी आत्तापर्यंत घेतलेत. प्रशांत किर्दत मुंबईत असताना दोन वेळा त्यांनी त्यांच्या बोगस एफ I R दिली, त्यावेळी नव्हतेच येते. असा विनाकारण हा त्रास त्यांनी दिला. माझ्यावर त्यानं एफ I R दिली एक, त्यातून सुटलं मी. परत त्यांना माझ्या एन सी दिली, ते जिओ मराठीची धमकी दिली म्हणून. ह्या जागेचा आणि त्याचा काय संबंध नाही. मी सगळे फोटो मी तुम्हाला देतोच. म्हणजे हा प्लॉटचा विषयच नाही, फक्त पैसे पैसे काढायचे. इतकी मोठी बिल्डिंग होत्या म्हणजे माझ्याकडे काय पैसे काढायचे, त्यासाठी त्यानं त्यासाठी त्यानं सगळं एवढे व्याप केलं. आत्तापर्यंत त्यांनी तीस हजार केले, आत्तापर्यंत तक्रार केलेत नगरपालिका, कलेक्टर, ह्यातून त्याला काही निष्पन्न झालं नाही. लास्टला प्रशांत किर्दतांनी त्या त्रासाला कंटाळून मुंबईत तक्रार दिली, त्यात त्याला तो परवा दिवशी अटक झाला.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.